नमस्कार, Laxmichapavlani daily update. तर आज आपली कला आणि अद्वैत हे झोपलेले असतात, पण त्यांना झोपच लागत नाही आणि त्यामुळे त्यांचं मन अस्वस्थ होतं. खरं तर कलाला आपल्या आठवत असतं की आपल्या अद्वैतला किती त्रास झालेला आहे आणि तो किती त्रास करून घेतोय. त्याला अस्थमाचा अटॅकसुद्धा येऊ शकतो आणि त्याला अस्थमाचा त्राससुद्धा झालेला आहे. आणि आपल्या अद्वैतला आठवत असतं की माझ्यावर कसे आरोप केलेले आहेत आणि या आरोपांच्या मागे नक्की कोण आहे हे मला जाणून घेतलंच पाहिजे. मी कधीच कुणाचं वाईट केलेलं नाही आहे, तर माझं कुणी वाईट का करतंय? आता दोघांनाही झोप लागत नाहीत म्हणून दोघं ना घराबाहेर पडतात आणि घराच्या बाहेर जी जागा आहे बसण्यासाठी तिथे येऊन बसतात. तर बघतात तर काय, इथे कलासुद्धा आलेली आहे आणि कला पाहते तर काय, इथे अद्वैतसुद्धा आलेला आहे. तर अद्वैत विचारतो, तू झोपली का नाहीस आणि इथे काय करतेस? तर ती म्हणते की मला खूप अस्वस्थ होत होतं, गेल्या काही दिवसांमध्ये बरंच काही घडून गेलं आणि त्यामुळे मला झोपच लागत नाही आहे. तर तोही म्हणतो की मी कुणाचं काहीच वाईट केलेलं नाही आहे, तरीसुद्धा माझ्या पदरी का हे आलेलं आहे? जरी आपल्या ऑफिसचे लोकं त्यांच्यासाठी मी इतकं काही केलेलं आहे, कुणाचं लग्न असो किंवा कुणाचा प्रॉब्लेम असो, सगळ्याला मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे, तरीसुद्धा माझ्या बाबतीत असा कोण विचार करू शकतं आणि असं कोणाला का वाटेल की माझं वाईट व्हावं? तर कला म्हणते की कसं असतं ना अद्वैत, की आपण कितीही चांगलं असलो तरीसुद्धा हा आपला चांगुलपणा आहे आणि सत्य कधीही लपत नाही. आणि आपल्याला आपण जेव्हा सत्य असतो तेव्हा आपल्याला देव कुठून आणि कुठून तरी मार्ग काढतोच. पण काही लोकं अशी असतात की त्यांना फक्त द्वेष भरलेला असतो आणि त्यांना त्याशिवाय काहीच दिसत नसतं. त्यामुळे ते एखाद्याबद्दल वाईटच विचार करतात. त्यांना कितीही चांगलं केलं त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्यासोबत आपण कितीही चांगलं वागलो तरी त्यांच्या मनात जर द्वेष असेल तर ती द्वेषीच वागतात. त्यामुळे तू यावर विचार करू नकोस. हो, पण आपल्याला ना उद्या लगेचच या सगळ्या गोष्टींचा शोध काढला पाहिजे आणि याची मोहीम सुरू केली पाहिजे. तेवढ्यात अद्वैत म्हणतो की काय गरज आहे, मी उद्या नाही करणार, मी उद्या करेल नाही तर परवा करेल. तर ती म्हणते असं काय करतोयस, तुला कळत कसं नाही, तू परफेक्शन आहेस ना, मग तुला हे कळायला हवं होतं. तेव्हा तो म्हणतो परफेक्शनचा काय संबंध आला इथे? तर ती म्हणते अरे जर आपण लवकरात लवकर शोध काढला तर आपल्याला काही प्रूफ भेटतील आणि जर एखादी गोष्ट तो गुन्हेगार अजून गुन्हा करत असेल तेही आपल्याला सापडून जाईल. त्यामुळे आपण उद्याच करूया. चल आता मी ना एक रुपयाचा शिक्का दे मला, आपण छापा की काटा करूया आणि ठरवूया तुझ्या मनाचं होऊ दे की माझ्या मनाचं होऊ दे. आणि तेव्हा कला म्हणते बघ छापा आलेला आहे, आता हे सगळं माझ्या मनाचंच उद्यापासूनच आपण मोहीम सुरू करायची आहे. तर तो म्हणतो ठीक आहे आणि गुड नाईट करून ती दोघं झोपायला जातात.